शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. पाहूयात आजच्या घडामोडी. धक्कादायक बातमी समोर येत आहे. लातूर जिल्ह्यातील चापोली ZP शाळेच्या मैदानात कचऱ्याचं साम्राज्य, ग्रामपंचायतीची उदासीनता, विद्यार्थ्याच्या आरोग्यावर घाला. चापोली जिल्हा परिषद शाळेच्या मैदानात साचलेल्या कचऱ्यामुळे वातावरणात दुर्गंधी, डासांचा प्रादुर्भाव आणि रोगजंतू वाढले आहेत. यावेळी मुलांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या परिस्थितीस ग्रामपंचायतीची उदासीनता आणि दुर्लक्ष जबाबदारी मानली जात आहे. शाळा परिसराची स्वच्छता राखण्याची जबाबदारी ग्रामपंचायती असताना कोणतीही स्वच्छता मोहीम राबवली जात नसल्याचं निदर्शनास आलं आहे. या संदर्भात ग्रामस्थ आणि पालक यांचा संताप उफाळून आला असून त्यांनी जर त्वरित कारवाई केली नाही तर ग्रामपंचायत कार्यालयासमोर आंदोलन करू असा इशारा दिला आहे. चला तर मग पाहूयात या संदर्भात पालक, ग्रामविकास अधिकारी, मुख्याध्यापक, शालेय समिती अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्यात.
जिल्हा परिषदचं ग्राउंड आहे, इथं लहान लहान मुलं खेळतात. विद्यार्थ्यांना खेळायच्या जागेवरती डुकरं खेळतायत. म्हणजे आपण म्हणतो की लहान मुलं उद्याचं देशाचं भवितव्य आहेत. मुलांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, मोबाईलवर नाही खेळलं पाहिजे. पण मुळामध्ये मला असं म्हणायचं की जर ह्या जिल्हा परिषदच्या मुलांना खेळायला ग्राउंडच शिल्लक राहिलेलं नाहीये, या ग्राउंडवरती जर कचरा आणि डुकरांचा खेळ होत असेल तर काय करते आपली ग्रामपंचायत? काय उद्याचं भविष्य असणार आहे आपल्या मुलांचं? बाबा बघा, त्या बाबांचं लघवी करणं चालू आहे शाळेच्या ग्राउंडवरती. त्याच्या ग्राउंडमध्ये या लहान मुलांनी खेळायचं कुठं हा मोठा प्रश्न आहे. या संदर्भात आपल्यासोबत मुख्याध्यापक पण आहेत.
महादया स्वामी, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा चापोली, मुख्याध्यापक पदावर कार्यरत आहे.
सर, तुमच्या मुलांनी खेळायचं कुठं? तुमच्या शाळेचं हे नक्की आहे?
ग्राउंड आहे. आमच्या शाळेचं नक्की आहे. आमची 7-12 आहे, 100% आहे.
100% कचरा भरपूर आहे, नक्की आहे?
कचरा भरपूर आहे, नक्की आहे.
डुकरं आहेत, नक्की आहे?
डुकर आहे, नक्की आहे.
लोक लघवीला जातात हे नक्की आहे?
हो, नक्की आहे सर.
सरपंचांना तुम्ही कधी बोलला नाहीत का?
बोलला सर, तोंडी त्यांना कल्पना दिली सारखी, जरा घाण जास्त झाली आहे, ते घाण काढा. त्याच्या संदर्भात वारंवार तोंडी काढून घेऊ, काढून घेऊ म्हणले ते.
काय म्हणले ते? किती दिवसापासून मागे पाठपुरावा करतात?
आता हे शाळा सुरू होण्याच्या अगोदर 2-4 वेळेस म्हणलं, 5-6 वेळेस.
आणि तिथंच थांबतंय. आणि कचरा हा नित्याचीच गोष्ट आहे. तरी उचलण्याचा प्रयत्न आमची जेवढी पंचायतीचे कर्मचारी आहेत ते करायला मी जेव्हा जेव्हा सांगितलंय त्या त्यावेळेस माझे कर्मचारी गेले.
शाळेच्या मुख्याध्यापक
तुम्हाला बघितलं तर माझ्याजवळ फोटो पण आहेत, व्हिडिओ पण आहेत, कर्मचारी सुद्धा जाते, तशा नोंदी पण आहेत.
डुकरं हे तरी वास्तव मान्य आहे का आपल्याला?
आता काढून ते ही निरंतर प्रक्रिया आहे ना, मी कुठं नाही म्हणत.
नाही, मान्य का? आहे आहे ते मान्य आहे का? आलेलं काम लॅब झालं हे नक्की आहे?
लॅब्स पूर्ण म्हणता येणार नाही.
किती लॅब झालं?
3.5 लाखाचं लॅब झालं ना.
याला जबाबदार?
काम झालं नाही वेळेवर.
नाही, याला जबाबदार?
जबाबदार आता आम्ही पंचायतच म्हणावं लागेल ना मुळे ते.
म्हणजे ग्रामपंचायत नाही नाही, होतं लहान मुलं हायवेला जाऊन त्यांचा अपघात होऊ शकतो का?
ही महत्वाचं होतं त्याच्यापेक्षा ही होऊ शकतो. मी त्याच्यासाठीच म्हणलं, मी विनंती केली इंजिनियरला, अगोदर अगोदर ही करा म्हणलं सर, नंतर ती करा म्हणलं.
मग याला जबाबदार कोण आहे आता? नाही नाही, याला जबाबदार कोण असेल आता?
आता ग्रामपंचायतीचा जबाबदार.
म्हणजे तुमचं मत आहे की जर विद्यार्थ्यांना काही झालं, अपघात झाले तर जबाबदारी ग्रामपंचायतची आहे, कारण तुम्ही वेळोवेळी बोललात.
ग्रामपंचायत. हो हो सर.
काय
स्थानिक पातळीवर जवळपास सगळ्यात मोठी ग्रामपंचायत चाकूर तालुक्यातली नळेगावच्या नंतर चापोलीची आहे आणि फंडही भरपूर आहे. शाळेचे हायवेचे पैसे आलेले आहेत.
ग्रामपंचायतकडेही भरपूर निधी उपलब्ध आहे, पण हे फक्त ग्रामपंचायतचे सरपंच असतील, त्यांचे एक दोन ग्रामपंचायत सदस्य केवळ जिथं पैसे मिळतात टक्केवारी तिथलेच काम अगोदर करतात. या ठिकाणी मागलची संरक्षण भिंत केली आहे, जी पुन्हाही करता आली असती. या हायवेची संरक्षण भिंत राहू दिली, कारण सगळ्यात जास्त अडचण तर हायवेला आहे. लेकरं जाऊन पडतील, समोर येतील, ऍक्सिडेंट होईल, समय त्याच्यामुळे जीव जाऊ शकतो लेकराला. मग जिल्हा परिषद शाळेत आजची जर स्ट्रेंथ बघितली तर जवळपास 170 लेकरं आहेत, जी शिक्षक आणि इथल्या मुख्याध्यापकाची मेहनत आहे म्हणून लोकांनी इंग्लिश स्कूल सोडून सुद्धा इथं घातलेत. पण केवळ ग्रामपंचायतच्या हलगर्जीपणामुळे इथल्या लेकराला सुविधा मिळत नाहीत. भौतिक सुविधा तर नाहीत. मैदानाच्या बाबतीत तर आपण बघितलं, मैदान आज शरीर निरोगी आहे तर पुढचे भविष्य आणि पिढी आहे.
किती महत्वाचं आहे मैदान, किती महत्वाचं आहे मनोज? आज
आणि ग्रामपंचायतचे सरपंच आणि स्थानिक प्रशासन.
याला जबाबदार कोण आहे मनोज, एका शब्दात? इथून जर ह्या कंपाऊंडचा, या वॉलचं जर काम नाही झालं आणि काही अपघात झाला, विद्यार्थ्याचं काही झालं तर जबाबदार?
सरपंचावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे जर झालं तर.
एक नागरिक म्हणून सांगतोय, नागरिक म्हणून.
हा.
माझं बी मत तीच आहे, ग्रामपंचायतच्या हलगर्जीपणामुळं जिल्हा परिषद शाळेकडे दुर्लक्ष होत आहे. कारण की सरपंच साहेबांची स्वतः एक संस्था आहे, संस्था चालक असल्यामुळे त्यांनी दुर्लक्ष करत असतील असं माझं म्हणणं आहे.
जिल्हा परिषदला खूप चांगली संख्या आहे इथे.
170 विद्यार्थी, मनोज म्हणल्याप्रमाणे 184 विद्यार्थी काहीतरी आहेत. नालीचे काम झालेले आहेत, पण ते
ते कशामुळे लवकर झाले? जास्त नाल्यात झाले.
नाल्यामध्ये परवडेबल जास्त आहे, रक्कम जास्त शिल्लक राहते काम करणाऱ्या गुत्तेदाराला.
170 मुलं म्हणजे तालुक्यातली खूप मोठी संख्या आहे. जिल्हा परिषद सगळी गरीब लेकर आहेत.
हो सर, हो सर.
या गरीब लेकरांना न्याय मिळणार नाहीये का?
न्याय मिळावा ही आमच्या ग्रामस्थांची इच्छा आहे.
बरं, इथून पुढे जर नाही झालं तर मनसेतर्फे काही तुझं काही आंदोलन असणार आहे का?
मनसेतर्फे आम्ही ग्रामपंचायतला कुलूप लावू. कडून 100% ग्रामपंचायतला धारेवर धरून काम करायला लावून साफसफाई 8 दिवसात जर झाली नाही तर 100% ग्रामपंचायतला कुलूप लावण्यात येईल.
ठीक आहे. आपले शालेय समितीचे अध्यक्ष आहेत तुम्ही.
हो.
सगळ्यात महत्वाचं मला एक सांगा की 170 विद्यार्थी आहेत, सगळ्यात मोठी शाळा इथे.
हो. हो.
गरिबांना ह्या लेकरांनी ह्या डुकरांमध्येच खेळायचं का? का ह्या लघवी करणाऱ्या तिथेच बसायचं?
नाही सर.
काय म्हणणं आहे?
सर, आम्हाला खूप अडचण आहे याची. आमचे विद्यार्थी लहान लहान लेकरं इथून येतात. आता तर काय नाही सर, पावसाळ्यामध्ये लेकरं अक्षरशः ह्या खड्ड्यामध्ये पडतात, चिखलामध्ये भरतात. मध्ये 2-3 बाया आहेत, त्यांनी साफसूफ करून 2-3दा झालंय. तसेच लेकरं घेऊन मी पंचायतला गेलतो, ही लेकरांचं कसं करा म्हणून. सरपंचांनी म्हणले करतो. एकदा केले बी होतं, ट्रॅक्टर लावून साफ केलं ते, परंतु ती पर्याय नाही. गेल्या वेळेस
अध्यक्ष म्हणून विद्यार्थ्यांना जर आज ग्राउंडची किती आवश्यकता आहे, काय मत आहे?
खूप आवश्यकता आहे सर आम्हाला. मागे 26 जानेवारीला
काय वाटतं, हे सगळे गरिबाचे लेकर आहेत म्हणून असं होतंय?
100% सर, ही सत्य गोष्ट आहे. ही गोरगरिबांचे लेकरं आहेत म्हणून सरपंच इकडे लक्षात देत नाहीत. याच्यामध्ये जर चांगली शाळा, ह्यांची स्वतःची संस्था ह्यांनी नंबर 1 करून घेऊन. विनंती आहे शासनाला की आमच्या जिल्हा परिषद शाळेला ही लहान लहान लेकरांसाठी ह्याचा काहीतरी पर्याय करून द्यावे. इकडे वॉल बाउंड्री बांधून इकडे गेट बिट बसून द्यावे, जेणेकरून लेकरांचा
जर हे नाही झालं तर पुढे काय असणार?
नाही जर झाला तर आम्ही ग्रामपंचायत समोर उपोषण करू, आंदोलन करू. मनसे आमच्या सोबत आहेत, सुरेश शेवाडे आहेत, मनोज शिंदे आहेत, सोबत आहे सर.
म्हणजे सामान्य नागरिक सगळं तुमच्या सोबतच आहे ना?
हो.
ओके, ठीक आहे. खरं तर हे जिल्हा परिषदच्या आपण चापोली ग्रामपंचायत मध्ये हे नागरिक काही आपल्या सोबत आहेत.